नमस्कार मित्रांनो, राज्यामध्ये अपंगाच्या कल्याणार्थ कार्यरत असलेल्या 900 संस्थांवर आता दिव्यांग कल्याण विभागाने अनियमिततेप्रकरणी कठोर कारवाईचा बडगा उगारला असून आता त्यांची नोंदणी रद्द केली आहे. चालू वर्षामध्ये 363 संस्थांची नोंदणी रद्द करण्यात आली असून त्यामध्ये कोकण विभागामध्ये 52, नाशिकमध्ये 49, पुणे 60, नागपूर 49, अमरावती 50 आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील 103 संस्थांचा यामध्ये समावेश आहे. तर अपंगांच्या क्षेत्रामध्ये राज्यात 2000 संस्था कार्यरत आहेत. आरोग्य, कौशल्य विकास, व्यावसायिक प्रशिक्षण, पुनर्वसन, संशोधन व विकास, शिक्षण प्रशिक्षण या क्षेत्रामध्ये या संस्था काम करतात. त्यापैकी काही संस्था शासकीय अनुदानित आहेत तर काही संस्था सामाजिक उत्तरदायित्व निधीवर चालतात. तर अपंगांच्या क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या सर्व संस्थांना दिव्यांग कल्याण आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन प्रणालीद्वारे नोंदणीचे बंधनकारक करण्यात आले आहे. ऑक्टोबर 2025च्या शासन निर्णयानुसार या संस्थांसाठी कार्यप्रणाली निश्चित केलेली आहे. या संस्थांमध्ये अशासकीय NGO संस्थांची मोठी संख्या आहे. 2012 पासून अशा संस्थांवर कार्यवाही करण्यात येत आहे. अपात्रतेची कार्यवाही करण्यात आलेल्या संस्थांची संख्या 537 होती, तर यावर्षी त्यामध्ये 363 संस्थांची भर पडली आहे. दिव्यांग व्यक्तींचे सक्षमीकरण व पुनर्वसन योग्य पद्धतीने व्हावे, निधीचा विनियोग अपंगांच्या कल्याणार्थ खर्च व्हावा असा या संस्थांवरील कारवाई मागे हेतू असल्याचा दिव्यांग कल्याण विभागाचा दावा आहे. यावर्षी नोंदणी रद्द केलेल्या संस्थांमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 37, बीडमधील 17, नागपूरमधील 26 व पुण्यातील 23 आणि मुंबई उपनगर जिल्ह्यातील 17 संस्थांचा समावेश करण्यात आला आहे. यातील काही संस्था शासनाकडून तर काही संस्था CSR मधून अपंग सक्षमीकरणाचे काम करत होत्या. मात्र त्यांनी दिव्यांग कल्याण विभागाने जारी केलेल्या संस्था नोंदणीचे निकष पाळले नाहीत, त्यामुळे त्यांच्यावर आता कठोर कारवाई करण्यात आली आहे. आता नोंदणी महत्त्वाची आहे असे तुकाराम मुंढेंनी सांगितलं आहे. तर दिव्यांग क्षेत्रातील संस्थांनी आयुक्तालयाकडे नोंदणी केल्यामुळे त्यांच्यामार्फत दिव्यांग व्यक्तींचे सक्षमीकरण व पुनर्वसन योग्य पद्धतीने होईल. हे कार्य करताना दिव्यांगांच्या हक्कांचे, अधिकारांचे उल्लंघन होणार नाही. सर्व संस्थांनी नोंदणी करून दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016 नुसार त्या अंतर्गत नियमावली व शासनाने निर्गमित केलेल्या धोरणानुसार कार्य करणे अपेक्षित आहे, जेणेकरून दिव्यांगाचे पुनर्वसन व सक्षमीकरण साध्य करणे शक्य होईल असे विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांचे म्हणणे आहे. दिव्यांग क्षेत्रामध्ये कार्यरत सर्व प्रकारच्या संस्थांना दिव्यांग कल्याण आयुक्तालयाकडे नोंदणी बंधनकारक करण्यात आली आहे. या क्षेत्रातील संस्थांनी 28 फेब्रुवारीपर्यंत नोंदणी करावी, अन्यथा संबंधित संस्थांवर अधिनियमातील कलम 91 नुसार यापुढे कार्यवाही करण्यात येईल असे तुकाराम मुंढे, सचिव दिव्यांग कल्याण विभाग यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. तर खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त दिव्यांग लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.